पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या लोकप्रिय मासिक संवाद मालिकेचा एकशे अठ्ठावीसवा भाग रविवारी तीस नोव्हेंबर रोजी देशभर प्रसारित झाला. All India Radio, Doordarshan network, A I R news website, News on Air app तसेच विविध सरकारी यूट्यूब चॅनल्सवरून हा कार्यक्रम थेट ऐकवण्यात आला. हिंदी प्रसारणानंतर लगेचच देशभरातील प्रादेशिक भाषांमध्येही कार्यक्रम प्रसारित करण्यात आला. या संवादाला पनवेल, कामोठे आणि खारघर परिसरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पनवेल भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात कार्यक्रमाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले. यावेळी रघुनाथ बहिरा, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी नगरसेवक तेजस कानपिळे, भाजप नेते अनिश ढवळे, भाजप नेते प्रभाकर बहिरा, बाळाराम चिखलेकर, कल्पना पाटील, सचिन चिखलेकर, विशाल म्हस्कर आणि विकास म्हस्कर हे उपस्थित होते. पंतप्रधानांच्या संवादातून समाजहित, विकास आणि सकारात्मक उपक्रमांना प्रेरणा मिळते, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. कामोठेमध्ये भाजप शहराध्यक्ष विकास घरत यांच्या नेतृत्वाखाली सामूहिक श्रवणाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक विजय चिपळेकर तसेच स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी उत्साहाने हजेरी लावली. खारघरमध्ये भाजप पनवेल सरचिटणीस विनोद घरत यांच्या मार्गदर्शनाखाली थरवानी रिवेरा सी एच एसमध्ये मन की बातचे श्रवण आयोजित केले गेले. सोसायटीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्यांमध्ये प्रवीण घरत, मुकेश गोयल, सुरेंद्रसिंह शेखावत, विकास शोरी, लालसोम मोहिते, किरण राजूरकर, रश्मी शोरी, अभिषेक मिश्रा, राहुल सिंग, भास्कर कुमार, राजा गुप्ता, योशिता गुप्ता, सुप्रिया मोहिते, प्रज्ञा व्यास, अमित व्यास, नीतू सिंग, राहुल रैना आणि वली शेट्टी यांचा समावेश होता. मन की बातच्या माध्यमातून देशभरातील नागरिकांना प्रेरित करणारी आणि विकासाच्या दिशेने मार्गदर्शन करणारी ही संवाद परंपरा असून रविवारच्या कार्यक्रमालाही पनवेल, कामोठे आणि खारघर परिसरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.